आपल्याला करायचं होतं म्हणून.
हो, आपल्याला करायचं होतंच. आणि म्हणजे ह्याच्यासारखा एकतर कोस्टार असल्यामुळे तुम्ही इतकं प्रोटेक्टेड फील करता, तो इतकं असं इतकं प्रोटेक्ट करतो ना तुम्हाला, इतकं सुपर एक शिल्डेड वाटतं तुम्हाला एक स्त्री म्हणून.
तुझं चाललंय मोनोलॉग आणि मी तोपर्यंत एक चक्कर मारून येतो असं नाही होत. तुझ्या मोनोलॉग
मला तर लाफ्टर घेणं हेच खूप <laughs> हेच शिकावं लागलं. पहिलं पहिले दोन प्रयोग तर मला निपुण म्हणाला की ऐक ना, ते हसतात ना जेव्हा, तेव्हा थांबायचं. तर माझाही हाच प्रश्न, म्हणजे काय करायचं? तर he was like की अ, हे बघ, ते थांबायचं आणि असं पॉज व्हायचं तिकडे, जसं आपण टीव्ही कसा पॉज करतो तसं, आणि मग पुन्हा तुझं अ, त्यांचं असं. मी म्हणलं पण ते कसं कळणार की ते फेडर आउट होत आहे वगैरे? तर ते म्हणाले ते प्रॅक्टिसनी रिहर्सलनीच होणार आहे. मला माहिती हे सगळं जे काही मी बोलतेय ते खूप लहान लहान मुलं येऊन तुमच्याकडे बोलून गेली असतील, पण माझ्यासाठी दिस is that experience जो मी कधीच घेतला नाहीये. सो सो ते ते अजून मी अ, म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की माझ्या एका वाक्यावर जेव्हा लोक हसतात ना, तेव्हा मला ना मी स्वतःला सांगते, मधुताईने किती छान लिहिलंय ना.
नाही, नाही. गंमत सांगते, ही अशी खूप मॉडेस्ट आहे आता इंटरव्ह्यू करते म्हणून, पण लाफ्टर घेता येत नाही वगैरे काही नाही. आता ती लाफ्टर काढायला लागली, अनेक लाफ्टर ती काढायला लागली आता.
होय,
हा, आणि आता ते थांबवायला लागेल आम्हाला की थांब नको.
एवढं एवढं
नाही, पण it's it's such a great process. म्हणजे अम, मला असं वाटलं की you know आजपर्यंत का कोणी मला you know हे ऑफर केलं नाही.
आपल्याला करायचं होतं म्हणून.
हो, आपल्याला करायचं होतंच. आणि म्हणजे ह्याच्यासारखा एकतर कोस्टार असल्यामुळे तुम्ही इतकं प्रोटेक्टेड फील करता ना कल्पेश, म्हणजे अ, जरा सुद्धा तीळ मात्रही त्याला असं ते इनसिक्युअर इनसिक्युरिटी नाही आहे. आणि तो ना जेव्हा मी काहीतरी एक्सप्रेस करू पाहतेय, जसं प्लेमध्ये म्हणजे जसं नाटकात आहे तसं, आणि तो तो मला ती जागा घेऊ देतो. तो इतकं असं इतकं प्रोटेक्ट करतो ना तुम्हाला, इतकं सुपर एक शिल्डेड वाटतं तुम्हाला एक स्त्री म्हणून, एक अभिनेत्री म्हणून, एक कोस्टार म्हणून. आणि अ, म्हणजे इव्हन निपुण, मी निपुणला इतक्या वेळा म्हटली, म्हटलं I am so glad की तू आहेस, कारण अम, अ- अशी अनेक लोकं आहेत आपल्याकडे जी असं छडी घेऊन कदाचित शिकवायचा प्रयत्न करत असतील, पण त्यांनी इतकं असं असं ओंजळीत धरल्यासारखं मला असं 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 करून जी आरपासनं फर्स्ट प्रयोग ते सहाव्या प्रयोग प्र पर्यंत त्या तो घेऊन आला. आणि त्याचे जे काही पॉइंटर्स असतात ते मला तो इतक्या गोड शब्दात सांगतो. सो असं मी खूप प्रोटेक्टेड फील करते after a very very long time you know कारण अदरवाईज आपल्याला एक अम, तुम्ही इंडस्ट्रीमध्ये जेव्हा पाऊल ठेवता त्याच्यानंतर इतक्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, पण I am so glad की ही टीम माझ्या बरोबर आहे.
एक ॲडिशन म्हणून स्वप्नील बाबत, तो खूप चांगला ऐकतो किंवा चांगला लिस्नर आहे, त्यामुळे तो समोरच्याला समजून तसा रिॲक्ट होत असेल कदाचित.
Thank you.
मग अ, अनेकदा निर्मात्याच्या खुर्च्यात ना.
आणि अजून एक मला थोडंसं हिचंच म्हणणं एक्सटेंड असं करायचंय, स्वप्नील इन्सिक्युअर नाही हा भाग आहेच आहे, तो अजिबात इन्सिक्युअर नाही नट म्हणून, पण तो ना आपल्या कोएक्टरचा परफॉर्मन्स एनहान्स करण्यासाठी तो रिॲक्शन देत राहतो, जेणेकरून ना तुला जे म्हणायचे ते अजून एनहान्स होईल. तो तो आणि तो सतत इन असतो, तो कधी ऑफ नसतो सीनमध्ये. म्हणजे तू कुठलेही ॲडिशनल वाक्य बोलले की त्याला तो त्या पद्धतीने रिस्पॉन्ड करतो, तो सतत इन असतो. So he lives in the moment, every moment. म्हणजे प्रत्येक नाटकाच्या क्षणामध्ये तो जिवंत असतो, त्या क्षणी तो तिथे अवेलेबल असतो. म्हणजे तुझं चाललंय मोनोलॉग आणि मी तोपर्यंत एक चक्कर मारून येतो असं नाही होत. तुझ्या मोनोलॉग हा तुझ्या मोनोलॉग मध्ये एक एखादं वेगळं घेतलं की तो त्याच्यावर रिॲक्ट करतो, तेव्हा तुम्हाला जाणवतं की तो ऐकतोय सगळं. आता एक आमच्या आमच्या ह्याच्यामध्ये एक म्हणजे मला खूप वेळा सांगायचं राहतंय, पण आज सुदैवाने की ते आपण जे एक डेव्हलप केलेलं आहे ना, मी तुला प्राणायाम कर म्हणते आणि नंतर तू मला प्राणायाम कर म्हणतो, आमच्यावर अंधार असतो दोघांवर, पण त्याच्यात आम्ही आमचं आमचं एक
आणि आमचा आमचा लाफ्टर आहे तो, तो आमचा लाफ्टर आहे, तो प्रेक्षकांचा लाफ्टर नाही, कारण आमच्या लाईफ तो आमची आमची ती एक हॅपी मोमेंट आहे.
हा तर तो खूप एनहान्स करतो सगळ्या आणि सगळ्या कोॲक्टरचं. म्हणजे असं काय अमृता त्याची मैत्रीण आहे रायात असं असं म्हणून नाही, तो ज्या सीनमध्ये असतो त्या सीनमध्ये त्या कोॲक्टरचा परफॉर्मन्स एनहान्स करतो.